श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तीस ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. नमस्कार. आज दिनांक तीस ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात, व्यवहार सांभाळून वागावे जगात. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती, भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती. भोगात नामाचे न व्हावे विस्मरण, याकरिता राखावे समाधान. देहाचे भोग देहाचे माथी, त्याची न मानावी खंती. विश्वास ठेवावा रामापायी, सर्व काही चांगले होऊन जाई. आपला भार घेतला रामाने, विश्वासाने सत्य मानणे खरे. सद्गुरु आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाण. जो जो प्रसंग येईल जैसा तो तो सानिध्य जाणावे रघुपतीचा. शरीर आहे दो दिवसांचे, वाया न जाऊ द्यावे साचे. रामकृपा त्याजसी होई, ज्याचे नाव ठेवले हृदयी. मुखी नाम हृदयी राम, त्याने जोडला आत्मा राम. गुरुचरणी ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने येत खास. जे जे होणार ते ते होतच जाते, विनाकारण मन कष्टी होते. माझे प्रपंची नाही सुख दुःख, असे ज्याने जाणले चित्ती, त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिंती. ज्याने दिली रामाची संगती, त्याचा विषाद न मानावा चित्ती. उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण, मुख्य करिता रामाची भक्ती, आपोआप गळते विषयाची आसक्ती. भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास, तो करतो तेच हिताचे मानावे खास. अंतकाळी भगवंताचे नाम, त्याला करीन माझे समान, हे भगवंताचे वचन जाण. त्याच्यावर ठेवावा विश्वास, म्हणून रामा वाचून जगती, आता माझा असे न म्हणावे चित्ती. दुःख जाण्यास उपाय सांगती साधूजन, आसक्तीत न गुंतावे आपण. म्हणून सर्व काही करावे, पण मीपणाने कोठे न राहावे. याला उपाय एकच जाण, सदा राखावे रामाचे अनुसंधान.
कशातही नसावे आपलेपण. परिस्थिती निर्माण झाली, कालांतराने विलय पावली. म्हणून न मानावे कशाचे सुखदुःख, सर्वात रामाची जाणीव एक. वाचेने मौन, हृदयात रामाचे प्रेम, अखंड रामाचे अनुसंधान, याहून दुजे नाही साधन. हे मानावे प्रमाण, ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास, वळण द्यावे व्यवहारास. साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोचावे. राम म्हणावा आपला, साधनातील साधनाचा लाभ झाला. शुद्ध असावे आचरण, पवित्र करावे मन. नामस्मरण ज्याच्या मुखी, रामकृपे तोच एक सुखी. एकच देव, एकच गुरु, एकच साधन, यावर ठेवावा विश्वास, कृपा करील ईश्वर खास. जेव्हा मनासकट देह केला अर्पण, मग मरणाच्या भयाचे काय कारण. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्या प्रत्येक प्रवचनात आपल्याला रोज एकच सांगतायत की आपल्याला आपल्या भगवंताची प्राप्ती करायची असेल तर आपलं आचरण कसं हवं. आपला सर्व अहंकार, कर्तेपणा आपण सोडून द्यावा आणि जे काही घडते आहे ते आपल्या भगवंताच्या इच्छेने घडते आहे हा भाव दृढ असावा आणि त्याचं फलित जे काही तो आपल्याला देईल ते आपल्या सर्वोत्तम हिताचंच आहे ही भावना आपली दृढ असावी. आणि मग आपल्या प्रपंचात आपण नीटनेटकेपणा ठेवावा, पण त्याच्या आसक्तीत मात्र राहू नये. आणि मग कुठल्याही विषयांची आसक्ती न बाळगता आपण आपला प्रपंच साधावा आणि मग आपला परमार्थ, आपला भगवंत, आपला गुरु आपोआपच आपल्याला साधन करून देतो. आणि म्हणूनच त्यांनी दिलेलं जे साधन आहे ते आपण कटाक्षाने, निष्ठेने करावं आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून आयुष्यातलं जे शाश्वत समाधान आहे, आनंद आहे, त्याची प्राप्ती आपल्याला निश्चितपणे होईल. आपल्या गुरुचरणी आपण नित्याने हीच प्रार्थना करूया की आमचं हे साधन आम्ही निष्ठेने करू शकू आणि आपला आनंद, समाधान आणि भगवंत यांची प्राप्ती आम्हाला होऊ दे. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.